नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana magazine यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय व अधि अधीनस्थ कार्यालयातील एकशे एकोणऐंशी तसेच अधिपरीक्षण पुस्तके व प्रकाशन मुंबई या कार्यालयातील एक अशा एकूण एकशे ऐंशी अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत. प्रस्तावना. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृती बंधन बांधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदा पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेले परंतु ज्यांचा समावेश आकृती बांधात करण्यात आलेले नाही अशा अस्तित्वात असलेले सर्व अस्थायी पदांना दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा अधिकार देण्यात आला होते. त्यानंतर त्यानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय व अधीन अधीनस्थ कार्यालयाचे तसेच अधिकार परि अधिपरीक्षण पुस्तके व प्रकाशने मुंबईच्या अस आस्थापनेवरील आ एकशे ऐंशी अस्थायी पदांना दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत संदर्भ क्रमांक दोन दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार मुदतवाढ देण्यात आली होती. आता संदर्भ क्रमांक तीन येथील वित्त विभागाचा दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये सर्व अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा अधिकार प्रशासकीय विभागाने प्रदान करण्यात आलेला आहे. या आदेशानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय व अधि अधीनस्थ कार्यालय तसेच अधिपरीक्षण पुस्तके व प्रकाशने मुंबई या कार्यालयातील मु प पदाची मुदतवाढ संपुष्टात आल्यामुळे पुढील मुदतवाढ देण्या देण्याबाबत प्रस्ताव शासनाला विचाराधीन होता. या संदर्भात शासनाने आता खालीलप्रमाणे निर्णय घेतले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्या ह्या पदांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अजून माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती येईल. धन्यवाद.